स्वागत. कोरोनाचं संकट हे संपूर्ण जगावर आहे, पण अशा या संकट काळात सुद्धा आपल्या सर्वांना जगण्याची सकारात्मक ऊर्जा देणाऱ्या अनेक घटना आपल्या आजूबाजूला घडत आहेत. अशाच सकारात्मक बातम्या आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत. कोरोना विरोधात सुरू असलेल्या या लढ्यामध्ये सर्वांना बळ देणाऱ्या काही योद्ध्यांच्या प्रेरणादायी कहाण्या आपण PositiveNews या आपल्या खास कार्यक्रमात पाहणार आहोत. कोरोना आणि लॉकडाऊनमुळे 1.25 वर्षापासून शाळा बंद आहे. ग्रामीण भागात स्मार्टफोन किंवा नेटवर्क अभावी ऑनलाईन शिक्षण सुद्धा सगळीकडे पोहोचलेलं नाही. दुसरी लाट, तिसरी लाट यामुळं शाळा नेमक्या केव्हा उघडतील याची हमी नाही. अशा या सर्व नकारात्मक आणि निराश करणाऱ्या वातावरणामध्ये पुणे जिल्ह्यातल्या भोर तालुक्यातल्या म्हाळवाडी गावानं एक भन्नाट कल्पना राबवली. पूर्ण गावच शाळा बनलं. म्हणजे गावातील जवळपास 85 घरांच्या भिंतीवर विविध विषयांचे धडे रंगवण्यात आले. पाहुयात अभ्यासाच्या या गावाची गोष्ट.
गावातल्या भिंतीच आता शाळा झाल्या आहेत. घरांच्या भिंती विविध विषयांचे धडे देत आहेत. धडे, समीकरण, गणित असं सर्व काही या भिंतींवर रंगवण्यात आलंय. म्हणजेच विद्यार्थ्यांनी गावातून सहज एक फेरफटका मारला तरी त्यांचा अभ्यास होणार आहे. म्हाळवाडी गावातील राजेश बोडखे यांनी त्यांची कल्पना प्रत्यक्षात साकारली आहे. अभ्यासाचं गाव ही त्यांची कल्पना आता चांगलीच प्रसिद्ध झाली आहे. कोरोना लॉकडाऊनमुळे शाळा बंद आहेत. स्मार्टफोन नसणं, रेंज नसणं, नेटवर्कचा इश्यू या सगळ्या समस्यांमुळे ऑनलाईन शिक्षणाला काही मर्यादा आणि अडथळे येत आहेत. आणि त्याचमुळे गावातील शिक्षक आणि काही विद्यार्थ्यांनी एकत्र येत फिजिकल डिस्टन्सिंगचं पालन करत अशा पद्धतीनं भिंतींवरतीच धडे रंगवण्यास सुरुवात केली. तब्बल 1.5 लाख रुपयांचा खर्च करून 85 भिंतींवरती हा असा अभ्यास रंगवण्यात आलाय.
खेळाकडेच खूप जास्त लक्ष होतं. मग ह्या खेळाकडच्या जास्त लक्ष असताना मग त्याला खेळता खेळता काही शिकता येईल का, म्हणून ह्याच्या दृष्टीने आम्ही हे अंमलात आणलं. आणि गावामध्ये बरेचसे जे दर्शनी भागाच्या भिंती आहे ते गावच पूर्ण आम्ही जवळपास रंगवलं. आणि याच्यातून त्या मुलांना गणित, इतिहास, भूगोल, अजून बाकी जनरल नॉलेज असं बराचसा पार्ट किंवा इतिहासामधले काही छत्रपती शिवाजी महाराजांची वंशावळ असे बरेचसे गोष्टी आम्ही त्याचं मिश्रण करून हे गावामध्ये पेंटिंग केलं. आणि हे पेंटिंग केल्यानंतर त्याचा आम्ही आत्ता बघतोय की खूप मुलांना फायदा होतोय.
घरांच्या भिंतींवर रंगवलेले हे धडे गावातली मुलं आता गिरवत आहेत. जिल्ह्यातील आणखीन काही गावांमध्येही अभ्यासाचं गाव हा उपक्रम राबवण्याचा विचार असल्याचं जिल्हा परिषद उपाध्यक्ष रणजित शिवतरे यांनी सांगितलंय. तर गावातील मुख्याध्यापक रामदास पाटील यांनीही या उपक्रमाचं कौतुक करत महत्त्व सांगितलंय.
ऑफलाईनमध्ये या कोविड पार्श्वभूमीमुळे या मुलांना एकत्र घेऊन बसणं खूप रिस्की होतं, खूप धोकादायक वाटत होतं. आणि त्यामुळं आम्ही एक आमच्या शाळेतल्या सर्व शिक्षकांनी एक संकल्पना अशी गाववाल्यांसमोर मांडली की बाबा आपण आता मुलांचा अभ्यास तुम्ही सर्वजण पाहताय कसा चाललाय, तेव्हा आपण याच्यासाठी एक वेगळा पर्याय करूया का? जर आपल्या गावातल्या भिंतीच जर बोलके केल्या तर गावातली शाळेतली मुलं तर शिकतीलच, शिवाय गावातील लोकांच्या ज्ञानात सुद्धा थोडीशी भर होईल आणि लोक मुलांची उजळणी घर बसल्या बसल्या सुद्धा घेऊ शकतील.
मराठीत अशी एक म्हण आहे की एक मूल वाढवण्यासाठी पूर्ण गाव लागतं आणि याच म्हणीची प्रचिती म्हाळवाडी या गावात आल्याचं बघायला मिळतंय. पुण्याहून अद्वैत मेहतासह ब्युरो रिपोर्ट, News18 Lokmat.
पुण्यातील विराज शहा या दहावीतल्या विद्यार्थ्यानं कोरोनाविषयक वेबसाईट तयार केली आहे. सबकुछ कोरोना किंवा A to Z corona असं या संकेतस्थळाचं स्वरूप आहे. मार्केट यार्ड इथं राहणारा आणि दस्तूर शाळेत शिकणाऱ्या विराजच्या वेबसाईटचं महापौर मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते लॉन्चिंग करण्यात आलं. कोरोना म्हणजे काय पासून अलगीकरण आणि विलगीकरण यात नेमका फरक काय, कोरोनाची लक्षणं, विविध लसींची माहिती, लहान मुलं आणि ज्येष्ठ नागरिकांनी घ्यायची काळजी अशी उपयुक्त माहिती या वेबसाईटवर टाकण्यात आलेली आहे.
मी ही jeevan-raksha.com नावाची वेबसाईट बनवली आहे, जिच्यावर तुम्हाला सगळे गाईडलाईन्स मिळतील. जसं की आयुष मंत्रालय काय म्हणतं ते PMCचे गाईडलाईन्स, होमिओपॅथीचे ट्रीटमेंट घरी कसे करायचे व खूपसे डॉक्टर्स काय बोलतात कोविडबद्दल, छोट्या मुलांसाठी न्यूट्रिशनल ॲडवाईस, ते ग्रँड पेरेंट्स म्हणजे सिनियर सिटीजनसाठीचे न्यूट्रिशनल ॲडवाईस, गेम्स काय खेळू शकता तुम्ही, ऑनलाईन काय काय ऑनलाईन गेम्स खेळू शकता तुम्ही, या सगळ्याबद्दल इन्फॉर्मेशन दिली आहे. आणि तुम्ही वेबसाईटवर गेल्यावर तिकडे खूप हॉट बटन्स आहेत ज्याच्यात आत्ताची हॉट इन्फॉर्मेशन पण आहे.